गोष्टीचं नाव आहे चिमणी आणि कावळा. एक दिवशी काय होतं, चिमणी कावळा, चिमणीचं घर होतं, चिमणीचं घर होतं मेणाचं आणि कावळ्याचं घर होतं शेणाचं. एक दिवशी मोठा पाऊस आला आणि कावळ्याचं घर वाहून गेलं. आणि मग ती म्हणला, आणि मग ती ती गेला चिमणीच्या घरी. मग ती म्हणली, चिमणी चिमणी म्हणला, मला आवडते का, आरती देते का? ती म्हणली, मी माझ्या बाळाला आंघोळ घालती. मग परत कावळा म्हणला, मी दार वाजवलं, म्हणला, मी आत येऊ का चिमताई? मग ती म्हणली, माझ्या बाळाला गरम पावडर करते. मग परत आला, बाळाला झोपते म्हणली. मग परत आला, मग गोष्ट गोष्ट मग परत परत आला, म्हणजे आणि आत घेतलं आणि ती तिथली घरात जाऊन खीर खात होता. ते शेपूट त्याचा भाडला, मग ते उडून गेला. Thank you.